सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. कुठेतरी खोलवर कर्माची भीती असते, नाहीतर गंगेच्या घाटांवर एवढी गर्दी का असते? जो माणूस आपल्या कर्मांचं खरं स्वरूप ओळखतो त्याला धर्म शिकण्याची गरजच उरत नाही. पाप शरीर करत नाही, ते विचार करत असतात. गंगा फक्त शरीर शुद्ध करते, विचार नाही. शब्दांचं खरं मूल्य तेव्हा कळतं जेव्हा ते बोलणाऱ्याच्या भावनेतून उमटतात, नाहीतर welcome हे पायादानावरही लिहिलेलं असतं. नाती कधीही कितीही कठीण वाटली तरी तोडू नका. पाणी कितीही घाण असलं, जर तहान भागवू शकत नसलं तरीही आग मात्र जरूर विझवू शकते. आजचे पंचांग रविवार अठरा मे दोन हजार पंचवीस. शुभ सकाळ. चला तर मग आजचा दिवस सुरू करूया सुंदर माहितीने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील षष्ठी तिथी आहे. पंचमी तिथी सकाळी पाच वाजून अठ्ठावन्न वाजेपर्यंत असेल, त्यानंतर षष्ठी सुरू होईल. आजचं नक्षत्र पूर्वाषाढा संध्याकाळी पाच वाजून चौवेचाळीस पर्यंत आहे आणि त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू होईल. ज्यांनी आज एखादे शुभ कार्य ठरवलं आहे त्यांनी या नक्षत्र बदलाची नोंद घेतलेलीच बरी. आजचा राहू काळ म्हणजे अशुभ काळ सकाळी नऊ वाजून सहा ते दहा वाजून चौवेचाळीस या वेळेत असेल. या वेळात अत्यंत आवश्यक असेल तरच काही निर्णय घ्या, अन्यथा टाळणं उत्तम. आणि हो, अभिजित मुहूर्त सर्वात शुभ काळ अकरा वाजून छप्पन्न ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. काही नवं सुरू करायचं असल्यास ही वेळ अगदी योग्य आहे. आज चंद्र धनु राशीत रात्री बारा वाजून तीन पर्यंत राहील आणि त्यानंतर मकर राशीत संचार करेल. तसेच सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खास सन्मान घेऊन येणार आहे. तुमचं नम्र आणि संयमी वागणं लोकांच्या मनात घर करेल. अनेक जण तुमचं मनापासून कौतुक करतील आणि त्यातून तुम्हाला आत्मविश्वासाचं एक नवं बळ मिळेल. पण आर्थिक बाबतीत जरा सावधानगिरी बाळगा. व्यवहार करताना आणि कोणतेही वचन देताना नीट विचार करा. थोडीशी चूक मोठा त्रास देऊ शकते.
दूरवर राहणाऱ्या एखाद्या नातेवाईकाकडून एखादा आनंददायी संदेश येईल आणि त्यामुळे घरात एक वेगळाच उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण होईल. तुमच्या प्रेमसंबंधात आज एक गोड वळण येण्याची शक्यता आहे. एखाद्या सहलीला किंवा छोट्या ट्रिपला जाऊन तुम्ही आणि तुमचा जोडीदार एकमेकांच्या सोबतचे क्षण अधिक खास बनवाल. तुमचा जिद्दी आणि स्पर्धात्मक स्वभाव आज एखाद्या स्पर्धेत तुम्हाला यश मिळवून देऊ शकतो. यशाच्या त्या क्षणी तुम्हाला तुमच्या मेहनतीचा खरा अभिमान वाटेल. तुम्ही आणि तुमचा जोडीदार आज जुन्या आठवणींमध्ये रमाल. पहिल्या भेटीचे क्षण, पहिले प्रेम, ते रोमॅन्टिक दिवस सगळं पुन्हा एकदा डोळ्यांसमोर उभं राहील. आणि जर आज मेट्रो किंवा सार्वजनिक ठिकाणी प्रवास करत असाल तर अनपेक्षितपणे कुणाच्या तरी प्रेमळ नजरेशी नजरभेट होऊ शकते, जे अगदी चित्रपटात घडतं तसं. थोडक्यात आजचा दिवस प्रेम, आनंद आणि तुमच्या माणसांबद्दल नात्यांची ऊब अनुभवण्याचा आहे. स्वतःवर आणि तुमच्या नात्यांवर विश्वास ठेवा. प्रत्येक क्षणात सौंदर्य आहे. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.